नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज हिंगोली जिल्ह्यातील एक छोटंसं अपडेट आलेलं आहे, ते म्हणजे हिंगोली जिल्ह्यामध्ये निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्या संदर्भातलं जे छोटंसं अपडेट आहे, राज्यातील 1.25 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 83 कोटी 65 लाख रुपये जमा करण्यात आले आहे. कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना किती पैसे मिळाले आहे त्या संदर्भात ही माहिती या ठिकाणी आज आपण बघणार आहोत. या वर्षी पीक विम्याचे नुकसान भरपाईवरून शेतकऱ्याचं लोकप्रतिनिधी अनेकदा आक्रमक झाले, मात्र सर्वसाधारण पीक विमा मिळाला नाही तरी काढणी पश्चात नुकसान आपत्तीला नुकसानीबाबत शेतकऱ्यांनी केलेल्या तक्रारीनंतर मंजूर झाल्या. क्लेमपोटी 1 लाख शेतकऱ्यांना 83 कोटी 65 लाख रुपये वाटप झाले. हिंगोली जिल्ह्यात 2023च्या खरीप हंगामात निसर्गाने साथ न दिल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका सोसावा लागला. त्यानंतर मध्येच पावसाने ओढ दिल्याने शेतकऱ्यांची पिके वाळू लागली होती. नंतर पुन्हा अतिवृष्टी झाल्याने पिके थेट पाण्याखाली गेली. त्यानंतर पुन्हा काढणीत पावसाने घाण केल्याने शेतकऱ्यांचं सोयाबीनचे पीक हाताचं गेलं. ह्या सर्व प्रकारामध्ये शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पन्न झाले नाही. पिकावर रोगही मोठ्या प्रमाणात वाढला होता. मात्र शेतकऱ्यांना पीक विमा कमी मिळाला नाही. खरीप हंगाम 2023मध्ये काढणी पश्चातही पीक नुकसान झालेल्या 9512 तक्रारी होत्या. यामध्ये औंढामध्ये 2020, वसमतमध्ये 3100, हिंगोलीमध्ये 11,000, कळमनुरीमध्ये 14,000, सेनगावमध्ये 15,000 याचा समावेश होता. यातील 8621 जणांना पीक विम्याची रक्कम मिळाली आहे. आता औंढा तालुक्यातील 18,005 जणांना 1 कोटी, वसमतला 2,816 जणांना 2 कोटी, हिंगोलीतील 1046 जणांना 88 लाख, तर कळमनुरीमधील 13,325 जणांना 1 कोटी, सेनगावात 1329 जणांना 1 कोटी रुपये वितरित झाले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसंदर्भातलं एक छोटंसं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. आणि ही माहिती आपण एका खाजगी पोर्टलवरतून घेतलेली आहे.